नमस्कार मित्रांनो, ही बघा, हे चेंबरचं काम झालेलं आहे. या चेंबरची आपण व्हॉट्सअपद्वारे तक्रार दिलेली होती. तसेच ज्या आपत्कालीन आहे तक्रार त्यावरही तक्रार केलेली होती. हे गोल चेंबर तुटलेले होते, खड्डा होता, आता ते दुरुस्ती झालेले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका. हे गोल झाकण वीस टनाचं आहे, वीस टन क्षमता आहे. असं हे चक्की नाका आहे, मलंग रोडच्या बाजूला, अंबरनाथ रोड, डोंबिवली रोड, उल्हासनगर, कल्याण पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. या अशा मोठ्या गाड्या इथे येत असतात, त्यामुळे चेंबर तुटलं जात असतं. तरी ह्याची क्षमता वीस टन आहे. इथे भरपूर लोकसंख्या राहावयास आहे. कंपन्या एम I D C असल्यामुळे इथे भरपूर प्रवासी येत जात असतात. अशी आपली लहान लहान समाजसेवा असते. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांनाही पाठवा, लाईक करा. धन्यवाद.